नमस्कार माऊली, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया एकादशी निमित्त छानसं असं विठूचं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा माऊली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.
रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. झाडला वाडान टाकला सडा, झाडला वाडान टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. सोन्याचं गंगाळण चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळण चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठा ना देवा सकाळ झाली, करा नांगोळ.
उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. उगवलं चंदन लावा ते गंध, उगवलं चंदन लावा ते गंध, बुका तो प्रेमळ, बुका तो प्रेमळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तू का गातो या अभंग, तू का गातो या अभंग. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा नांगोळ. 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 धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.